नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, welcome to SP SIR Sahyadri Academy. So मित्रांनो, आज आपण महाराष्ट्राच्या भूगोलासंबंधी चर्चा करणार आहोत. महाराष्ट्राच्या भूगोलामध्ये तुम्हाला जे विभाग विचारले जातात त्या विभागांमध्ये तुम्हाला बऱ्याचदा आयोग प्रश्न विचारतं, जसं की महाराष्ट्राचा प्रशासकीय किंवा राजकीय भूगोल, महाराष्ट्राचा प्राकृतिक भूगोल आणि महाराष्ट्राचा प्रादेशिक भूगोल. सो ह्या गोष्टींमध्ये बरेच विद्यार्थी असे आहेत आपल्याकडे की ज्यांना बेसिक बेसिक गोष्टी सुद्धा क्लिअर नाही आहेत. सो त्यांचे सोपे सोपे प्रश्न चुकतात. महाराष्ट्राचे प्रशासकीय विभाग किती आहेत हे देखील विद्यार्थ्यांना क्लिअर नाही. सो 1 मे 1960 रोजी ज्यावेळेस महाराष्ट्राची निर्मिती झाली त्यावेळेस प्रशासकीय विभागांची असणारी संख्या आणि सध्या महाराष्ट्रामध्ये असणारी प्रशासकीय विभागांची संख्या किती आहे हे देखील पुष्कळशा विद्यार्थ्यांना क्लिअर नाही. सो महाराष्ट्राचे विभाग असा एक टॉपिक मी आज तुमच्या समोर घेऊन आलोय. सुरुवातीला आपण महाराष्ट्राचे प्रशासकीय किंवा राजकीय विभाग बघूया. इकडे तुम्हाला मेन्शन केलेलं आहे मी की महाराष्ट्रामध्ये 6 प्रशासकीय विभाग आहेत सध्या. तर त्या 6 प्रशासकीय विभागांचं क्षेत्रफळानुसार क्रम देखील तुम्हाला विचारला जातो किंवा महाराष्ट्रामध्ये कोणकोणते 6 प्रशासकीय विभाग आहेत. तर मी कालच्या लेक्चरमध्ये तुम्हाला एक ट्रिक्स दिली होती, ती ट्रिक्स अशी आहे, औना पुना अको, औना पुना अको. कालचं लेक्चर तुम्ही बघून घ्या, जेणेकरून तुम्हाला महाराष्ट्रातले प्रशासकीय विभाग जे आहेत ते क्षेत्रफळाने क्लिअर होऊन जातील आणि 6 कोणकोणते प्रशासकीय विभाग आहेत हे देखील क्लिअर होऊन जाईल. सो सेकंड मध्ये आपण बघणार आहोत की महाराष्ट्राचे प्रादेशिक विभाग. ओके, आता प्रादेशिक विभाग जे आहे, प्रादेशिक विभाग कशावरून ठरवले जातात, तर त्या विभागाची संस्कृती, तिथल्या लोकांची राहणीमान, परंपरा, पिकं असतील, खाद्यपद्धती असतील, ह्या सवयींवरून किंवा या गोष्टींवरून तो प्रादेशिक विभाग निश्चित केला जातो. तर सध्या महाराष्ट्रामध्ये 5 प्रादेशिक विभाग आहेत. त्या पाच प्रादेशिक विभागांपैकी सर्वात मोठा क्षेत्रफळाने प्रादेशिक विभाग कोणता आहे, तर तो आहे विदर्भ. याच्यामध्ये 11 जिल्ह्यांचा समावेश होतो. आणि सर्वात लहान प्रादेशिक विभाग आहे खानदेश. यासोबतच अजून ते 3 प्रादेशिक विभाग आहेत, त्यापैकी एक आहे मराठवाडा, मराठवाडा नंतर कोकण आणि पाचवा प्रादेशिक विभाग आहे पश्चिम महाराष्ट्र. या पश्चिम महाराष्ट्रालाच देश म्हणून सुद्धा ओळखलं जातं. सो त्यानंतर आपण बघणार आहोत महाराष्ट्राचे प्राकृतिक विभाग. ओके, आता प्राकृतिक किंवा आपण ज्याला फिजिकल जॉग्राफी म्हणून देखील ओळखतो. सो किती प्राकृतिक विभाग आहेत महाराष्ट्राचे, तर 3 प्राकृतिक विभाग आहेत. प्राकृतिक विभागाची रचना कशावरून किंवा प्राकृतिक विभाग निश्चित करण्याचं स्वरूप काय आहे, तर तुम्ही 3 गोष्टी लक्षात ठेवणार आहात. एक म्हणजे त्या भागाची उंची, नंतर उठाव आणि उताराची दिशा.
उंची, उठाव आणि उताराची दिशा या तीन गोष्टींवरून एखादा विभाग जो आहे तो प्राकृतिक विभाग म्हणून निश्चित केला जातो. सो महाराष्ट्रातले तीन प्राकृतिक विभाग आहेत, ज्यामध्ये आपण पहिला पश्चिमेकडून जर गेलो तर कोकण, त्यानंतर कोकणच्या पूर्वेला आहे सह्याद्री पर्वत आणि सह्याद्री पर्वताच्या पूर्वेला आहे महाराष्ट्राचा पठार. या तीन गोष्टी आपल्या महाराष्ट्राच्या प्राकृतिक विभागामध्ये आपल्याला अभ्यासायला मिळतात. सो त्यापैकी सर्वात मोठं क्षेत्रफळ कोणाचं आहे तर महाराष्ट्राच्या पठाराचं. या महाराष्ट्राच्या पठाराने महाराष्ट्राच्या एकूण क्षेत्रफळापैकी जवळपास 90% क्षेत्र महाराष्ट्राच्या पठाराने व्यापलेलं आहे. किती टक्के? तर 90%. प्रश्नाच्या अनुषंगाने या गोष्टी आपण क्लिअर करतोय. सो त्यानंतर कोकण आणि तिसरा क्रमांक लागतो सह्याद्री पर्वताचा किंवा ज्याला आपण पश्चिम घाट सुद्धा म्हणतो. ओके, महाराष्ट्रामध्ये पश्चिम घाटाची जी काही लांबी आहे ती 440 किलोमीटर आहे. सह्याद्री पर्वत किंवा पश्चिम घाट असं लिहिलं जाईल तुमच्या समोर. तो या सह्याद्री पर्वताची महाराष्ट्रातली लांबी किती आहे तर 440 किलोमीटर आणि संपूर्ण भारतात याची लांबी आहे 1600 किलोमीटर. हे तुम्ही लक्षात ठेवणार आहात. सो पुढे गेल्यानंतर आपल्याला महाराष्ट्राचे क्षेत्रफळानुसार जिल्हे देखील विचारले जातात. सो ह्या केसमध्ये तुम्हाला महाराष्ट्रातील क्षेत्रफळाने सर्वात मोठा आणि सर्वात लहान जिल्हा माहिती असणं गरजेचं आहे. ओके, सो सर्वात मोठे आणि सर्वात लहान जिल्हे हे आपण आता बघणार आहोत. सो महाराष्ट्रातला क्षेत्रफळानुसार सर्वात मोठा जिल्हा कोणता आहे तर अहमदनगर. अहमदनगर. दुसऱ्या क्रमांकाचा जिल्हा आहे पुणे. तिसऱ्या क्रमांकाचा जिल्हा लागतो नाशिक. चौथा आहे सोलापूर आणि पाचवा क्रमांक लागतो गडचिरोलीचा. सो क्षेत्रफळानुसार महाराष्ट्रातल्या जिल्ह्यांचा आपण उतरता क्रम बघितलाय. सो याची ट्रिक्स लक्षात ठेवणार आहात तुम्ही. अपुना सोंग, ओके, अपुना सोंग याच्यामध्ये महाराष्ट्रातले पाचही जिल्ह्यांचा उल्लेख केला जातो. सो अहमदनगरचं क्षेत्रफळ आहे 17,048 चौरस किलोमीटर. महाराष्ट्र राज्यातला क्षेत्रफळाने सर्वात मोठा जिल्हा. आणि सर्वात लहान जिल्ह्यांकडे जर आपण गेलो तर सर्वात लहान जिल्ह्यांमध्ये पहिला क्रमांक लागतो मुंबई शहराचा, ज्याचं क्षेत्रफळ आहे 157 चौरस किलोमीटर. महाराष्ट्रातला क्षेत्रफळाच्या दृष्टिकोनातून सर्वात लहान जिल्हा. दुसरा क्रमांक मुंबई उपनगर, नंतर भंडारा, ठाणे आणि हिंगोली. याला आपण लक्षात ठेवण्यासाठी भटाई अशी ट्रिक्स बनवली आहे. भटाई. ओके, सर्वात मोठे जिल्हे लक्षात ठेवण्यासाठी अपुना सोंग आणि सर्वात लहान जिल्हे लक्षात ठेवण्यासाठी वरचे दोन तर तुम्हाला माहितीच असतात की मुंबई शहर आणि मुंबई उपनगर, आणि तिसरा, चौथा आणि पाचव्या क्रमांकाचा भंडारा, ठाणे आणि हिंगोली ह्या जिल्ह्यांचा क्रम लागतो. सो महाराष्ट्रातले जिल्हे जे आहेत ते देखील लक्षात ठेवणं परीक्षेच्या दृष्टिकोनातून इम्पॉर्टंट आहे. सो तिसरा पॉइंट आहे आजचा आपला महाराष्ट्राचं भौगोलिक स्थान व विस्तार.
हा प्रश्न तुम्हाला 100% विचारला जातो. महाराष्ट्राचं भौगोलिक स्थान काय आहे आणि त्याचा विस्तार कुठपर्यंत आहे. ओके, सो महाराष्ट्राचं भौगोलिक स्थान, महाराष्ट्राचं क्षेत्रफळ हे देखील तुम्हाला विचारलं जातं. क्षेत्रफळ, आता क्षेत्रफळाने महाराष्ट्राचा देशात तिसऱ्या क्रमांकाचा, क्षेत्रफळाच्या दृष्टिकोनातून तिसरा क्रमांक लागतो. पहिला आहे राजस्थान, दुसरा क्रमांक मध्य प्रदेशचा लागतो आणि तिसरं आहे महाराष्ट्र. ओके, 3713 चौरस किलोमीटर महाराष्ट्राचं क्षेत्रफळ लक्षात ठेवणार आहात तुम्ही. महाराष्ट्र उत्तर पूर्व गोलार्धामध्ये मोडतं. ओके, पृथ्वीवरचं महाराष्ट्रातलं स्थान कुठं आहे तर उत्तर पूर्व गोलार्धामध्ये. ओके, आणि महाराष्ट्राचा विस्तार, अक्षवृत्तीय आणि रेखावृत्तीय विस्तार बघताना आपल्याला या गोष्टी बघणं इम्पॉर्टंट आहे. महाराष्ट्राचा उत्तर अक्षवृत्त किंवा उत्तर गोलार्धामधलं स्थान काय आहे तर 15.4 उत्तर अक्षवृत्तापासून तर 22.6 उत्तर अक्षवृत्तापर्यंत महाराष्ट्राचं विस्तार आहे. आणि 72.36 पूर्व रेखावृत्त ते 80.54 पूर्व रेखावृत्ताच्या दरम्यान महाराष्ट्राचं स्थान आहे. सो कधी कधी तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो की महाराष्ट्राचं अतिपूर्वेकडील स्थान कोणतं आहे किंवा अतिपूर्वेकडील रेखावृत्त कोणतं आहे. सो त्या केसमध्ये तुम्ही लक्षात ठेवणार आहात की 80.54 हे महाराष्ट्राचं अतिपूर्वेकडील रेखावृत्त म्हणून ओळखलं जातं. सो विद्यार्थी मित्रांनो, स्थान, विस्तार या संबंधीचे जे काही प्रश्न असतील हे तुम्हाला परीक्षेच्या दृष्टिकोनातून खूप इम्पॉर्टंट आहेत. या सर्व गोष्टी याच्या पुढे देखील आपण महाराष्ट्राच्या भूगोलाचा अभ्यास कसा करायचा, ट्रिक्सच्या माध्यमातून महाराष्ट्राचा भूगोल कसा लक्षात ठेवायचा, या संबंधीच्या सर्व गोष्टी मी तुम्हाला SP sir Sahyadri अकॅडमीच्या डिजिटल प्लॅटफॉर्मवरून सांगणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुर्तास थांबूया, पुन्हा भेटूया पुढच्या लेक्चरला. Thank you, all the best. End.